श्री सच्चिदानंद गुरुमूर्ती सद्गुरु स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर हे दहा अनमोल विचार नक्की ऐका व आपल्या सर्व मित्रपरिवारामध्ये अवश्य शेअर करा, जेणेकरून त्यांच्या घरामध्ये सुद्धाही सुख समाधान व समृद्धी सदैव राहो व तुमचे आयुष्यही खूप सुंदर राहावे. स्वामींची कृपा सदैव तुमच्या परिवारावरती राहो. सद्गुरू श्री सच्चिदानंद गुरुमूर्ती स्वामी महाराज की जय. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता, तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही सदैव ऐकले वाचले तर तुमच्या मनातून हे वाईट विचार अवश्य निघून जातील. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा. त्यामुळे सतत स्वामी आपली पाठराखण करत आहेत. हा दिलासा आजही आपल्यासारख्या भक्तांना जगण्याचे बळ देतो. अशक्य ही शक्य करतील रे स्वामी, अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे हे विचार तुमचे जीवन नक्कीच बदलून जाईल. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता, तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही वाचले ऐकले तर तुमचे जीवन नक्कीच बदलून जाईल. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे. एवढ्याने समाधानी नसशील बाळ तर अक्कलकोटची वाट घे. वाईट काळात आणि वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका.
तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. बाळा, मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यास सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग. माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोचेल. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस. ठाम रहा आणि ते कृतीत आण. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर रहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्गही निघेल. तर स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यामध्ये खूप काही आपल्याला शिकवतात. जीवनात कितीही संकट दुःख असू द्या, स्वामी तुम्हाला कधीच झुकवू देत नाहीत. सदैव आपल्या पाठीराखा म्हणून स्वामी आपल्या पाठीशी उभे असतात. स्वामी म्हणतात, खरे वाग आणि खोट्याचा साथ देऊ नकोस. स्वतःमध्ये चांगले वर्तन ठेव, कुणाला वाईट बोलू नकोस, वाईट वागणूक करू नकोस, खोटे बोलू नको, क्रोध करू नकोस. मन शांत ठेव, स्थिर ठेव आणि सदैव लोकांची मदत करत जा. आणि मन मोकळे करण्याची एक हक्काची दिव्य व्यक्ती म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज. तर स्वामी आपल्या आयुष्यामध्ये एवढे आपल्याला साथ देतात, तर आपण का नाही स्वामींची भक्ती करायची? श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज प्रत्येक हाकेला आपल्यासमोर उभे असतात, आपल्याला प्रत्येक अडचणीतून मार्ग दाखवतात, अंधारातून उजेडाकडे नेतात, आपल्याला सदैव संकटातून मार्ग दाखवतात आणि आपल्या आयुष्याचे भलेच करतात. मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे, पक्षाच्या कंठातून निघालेली शीळ ही मीच आहे, गाणगापुरात मीच आहे, कैलासावर आणि गरुडात ही मीच आहे. हे माझे सद्गुरू सच्चिदानंद गुरुमूर्ती स्वामी महाराज सदैव आपली पाठराखण करतात, आपल्याला सदैव चांगला संदेश देतात. सदैव आपण त्यांच्याशी एकरूप राहिलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज सदैव आपल्याला संकटातून मार्गच दाखवतात. जर आपल्या घरामध्ये कोण एखादी व्यक्ती आजारी असेल तर आपण स्वामींचं नामस्मरण करत सदैव बसावं आणि आपली जी काही अडचण असेल ते स्वामींना सांगावी आणि स्वामी ते सदैव दूर करण्यास आपल्याला मदत करतात, आपल्याला धैर्य देतात. कसं आपण या संकटातून बाहेर पडायला हवं हे स्वामी आपल्याला शिकवतात. पेढा कसाही किंवा कुठल्याही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याचप्रमाणे नामस्मरणही कसेही किंवा कुठेही केले तरी स्वामींना ते पोचतेच. म्हणून आपण सदैव स्वामी भक्ती करावी, स्वामींच्या चरणाशी लीन राहावं व गोरगरिबांची भुकेल्यांची आपण सेवा करत राहिलं पाहिजे. आपल्याला दीनदयांची, मुक्या प्राण्यांची आपल्याला जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करता आली पाहिजे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जे कर्मच करत नाहीत तेच कायम नशिबाला दोष देत राहतात. तर आपण कर्म करत राहिलं पाहिजे आणि चांगलं कर्म केल्यानंतर त्याचं फळही आपल्याला आयुष्यामध्ये नेहमीच चांगलं मिळतं. तर आपल्या स्वामींचीही आपल्याला शिकवण आहे. माणसाने विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात वेळ घालवावा आणि सदैव प्रयत्न केल्यानंतर आपल्याला हा चांगला मार्ग हा सापडतोच, आपण ह्या संकटातून बाहेर निघतोच. म्हणून सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने संकट यायचं थांबणार नाही, कारण संकट अडचणी हा जीवनाचा भागच आहे. पण नामस्मरणाने तुला आणि तुझ्या विश्वास खूप निर्माण होईल आणि तू खंबीरपणे उभा राहशील. मन मोकळेपणाने कोणाजवळ मनातील इच्छा व्यक्त करायची असेल तर ती आपल्या हक्काच्या दिव्य शक्तीसोबत म्हणजेच आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जवळच करायची. तर स्वामी आपल्याला खूप काही शिकवतात, आपल्याला कसं आयुष्य जगायचं हे शिकवतात, आपण कशी भक्ती करायची शिकवतात, आपल्याला आपल्या कुटुंबामध्ये प्रत्येक लहान थोर मोठ्यांशी वृद्धांशी कसं वागायचं हे शिकवतात, भुकेल्यांची कशी आपल्याला किणीव आली पाहिजे, कशी आपण त्यांना मदत करू शकलो पाहिजे, मुक्या प्राण्यांनाही आपण मदत केली पाहिजे. हीच भक्ती आहे आणि हीच श्रद्धा आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांसाठी सदैव प्रत्येक हाकेला उभे असतात. सद्गुरू स्वामी महाराज की जय. जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणं गात राहतो त्याच्या दारावर उभे असलेले सुख बाहेरूनच परत जाते आणि जो व्यक्ती स्वामीवर श्रद्धा ठेवून स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळवून राहतो तो सदैव सुखी राहतो, तो सदैव आनंदी राहतो, तो कधीही दुःख माझ्याजवळ आहे याचा विचार करत नाही. जे काही आपलं दुःख आहे ते स्वामींना सदैव सांगतो आणि स्वामी त्याला ह्या दुःखातून बाहेर निघण्यासाठी मार्ग दाखवतात. तर सच्चिदानंद स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी आपली राखण करतात. तर आजचा व्हिडिओ आपल्यास आवडला असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या सर्व मित्रपरिवारांना share करा व माझ्या स्वामी समर्थ भक्तांनो, आपल्या ह्या स्वामी समर्थ भक्ताच्या यूट्यूब चॅनलला प्लीज अँड प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, share करा आणि खूप सारा सपोर्ट द्या. आणि एकमेकाच्या मदतीनंच एकमेक पुढे जाऊ शकतात, तरच आपण एकमेकाची मदत करू शकतो, गोरगरिबांना सहकार्य करू शकतो, गोरगरिबाची मदत करू शकतो. तर माझ्या चॅनलवरती आल्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप मी आभार व्यक्त करते आणि असेच नवनवीन आणि खूप छान छान शिकण्यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सदैव भेट देत राहा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप खूप धन्यवाद. ओम सच्चिदानंद सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री.